तर म्हणजे पुन्हा एकदा स्वागत असं आपल्या नवीन व्हिडिओ, सर्वांचं मनापासून स्वागत असं. आणि आज इलय मी मराठा समाज हॉल कुडाळ येथे. ऐसं पहिलीच बाप्पाची मूर्ती, आता पहिल्यांदा बाप्पाचं दर्शन घेऊया. तर सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते, कारण काय मी आज पहिल्यांदा इलय या सामाजिक उपक्रमात, जसं माझा सिंधुदुर्ग विकास संस्था याच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांका सगळे वहे दप्तर वाटप केलं जातं सगळ्यांच्या वतीने. आणि हे फेमस यूट्यूबर पण आहेत आपले सगळेच. तर माझं का जरा वाईट जरा कॉन्फिडन्स लेवल कमी झाल्यासारखे वाटतं. तर चला जाऊया वर. सगळे मान्यवर इले आहेत आणि कार्यक्रमाची सुरुवात पण झाली आहे सगळ्यांची वतीने.
मार्क झाली सगळे चांगले मार्क भेटले, त्या सगळ्यांचा सन्मान आम्ही या ठिकाणी करणार आहोत. आम्हाला खूप आनंद झाला की आपण जे काही करतो त्याचं अशा रूपात आम्हाला.
ओंकारजी पालव पण या कार्यक्रमात उपस्थित असतात. आणि कार्यक्रमाची सुरुवात सगळ्या मान्यवरांचा सन्मान करून केली जाता आणि माझा सिंधुदुर्ग विकास संस्था यांच्या वतीने शिष्यवृत्ती सोहळा कशा प्रकारे साजरा केला जातो तो आपण सगळ्यांनी बघूया.
काळ सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ असं या सन्मानाचं स्वरूप. माझा सिंधुदुर्ग विकास संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय विकासजी पालम यांच्या शुभ हस्ते गुरुवर्य अविनाश वालावलकर सरांचा सन्मान व्यासपीठावर संपन्न होतोय. अविनाश वालावलकर सर, आपलं अगदी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आणि माझा सिंधुदुर्ग विकास संस्थेच्या माध्यमातून आपला हा यथोचित मानसन्मान व्यासपीठावर संपन्न होतोय. यानंतर सिंधुदुर्ग विकास संस्थेचे सल्लागार आदरणीय प्रकाश गावडे यांचा स्वागत सन्मान सोहळा व्यासपीठावर संपन्न होतोय. मालवणी लाईव्ह या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून मालवणी संस्कृती ज्यांनी जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवली ते लकी कांबळी यांचा सन्मान होतोय. आबा भोजने, आपल्याला विनंती, आपल्या शुभ हस्ते सन्मान चिन्ह देऊन आपण लकी कांबळी यांचा सन्मान व्यासपीठावर संपन्न करावा. मालवणी लाईव्ह या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपली मालवणी संस्कृती जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवणारे आमचे मित्रवर्य लकी कांबळी यांचा सन्मान व्यासपीठावर संपन्न होतोय. आबा भोजने यांच्या शुभ हस्ते माझा सिंधुदुर्ग विकास संस्था आयोजित शालेय शिष्यवृत्ती वितरण सोहळा 2025च्या निमित्तानं लकी कांबळी आपलं मनपूर्वक माहिती मालवणी व्हिडिओ सादर करणारे ओंकार पालव यांचा सन्मान होतोय. मी विनंती करतो संदीपजी साई, आपण आपल्या शुभ हस्ते युट्यूबर ओंकार पालव यांचा सन्मान संपन्न करावा. संदीपजी साई यांच्या शुभ हस्ते युट्यूबर ओंकार पालव यांचा सन्मान व्यासपीठावर संपन्न होतोय. ओंकार पालव आपल्या अनोख्या शैलीमध्ये ज्यांनी मालवणी भाषा, मालवणी संस्कृती सोशल मीडियाच्या माध्यमातून जगप्रसिद्ध केली ते ओंकार पालव यांचा सन्मान होतोय. गतवर्षी ज्यांना मी शिष्यवृत्ती दिली आणि त्यानंतर 11वीमध्ये ज्यांनी विशेष यश मिळवलं अशा विद्यार्थ्यांच्या सन्मानाने आजच्या शालेय शिष्यवृत्ती सोहळ्याची आपण सुरुवात करूया. अध्यक्षांच्या परवानगीने आपण कार्यक्रमाची सुरुवात करतोय. मी विनंती करेन आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि अध्यक्ष अविनाश वालावलकर सर, आपल्या शुभ हस्ते या विद्यार्थ्यांच्या सन्मानाने आजच्या वर्षाच्या शालेय शिष्यवृत्ती वितरण सोहळ्याची आपण सुरुवात करावी.
टाळ्या वाजत राहून दे दिव्या दत्ताराम राऊळ यांच्यासाठी. अविनाश वालावलकर सर यांच्या शुभ हस्ते ही छोटीशी आठवण भेट, सन्मान चिन्ह, सन्मानपत्र देऊन दिव्या दत्ताराम राऊळ हिचा सन्मान व्यासपीठावर संपन्न होतोय. दिव्या दत्ताराम राऊळ, आपण जरा पुन्हा एकदा स्टेजवर या. गतवर्षी दिव्या तुझा सन्मान करण्याचं सौभाग्य आम्हाला लाभलं आणि यावर्षी अजून मोठं सौभाग्य आहे. दिव्याने यावर्षी 93.20% मार्क मिळवून या सर्व विद्यार्थ्यांमधून प्रथम क्रमांक मिळवला आणि त्याबद्दल माझा सिंधुदुर्ग विकास संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विकास पालव यांच्याकडून तिच्यासाठी 1001 रुपयांचं पारितोषिक येत आहे. विकासजी, आपल्याला विनंती, हे पारितोषिक सुद्धा आपण दिव्या राऊळ हिला वितरित करावं. त्याचप्रमाणे दिव्या या वर्षाच्या शैक्षणिक छोटीशी भेटवस्तू आपल्यासाठी एक छोटीशी स्कूल बॅग आणि या वर्षाचं साहित्य देऊन आपला सन्मान होतोय. सर्व मान्यवरांना मी विनंती करेन आपण टेबलच्या पुढे यावं, म्हणजे ग्रुप फोटोमध्ये आपण सर्वजण दिसावेत, जेणेकरून पुढच्या वर्षी सुद्धा आम्हाला जास्त प्रेरणा मिळेल. सर्वच मान्यवरांना विनंती. अविनाश वालावलकर सर, विकासजी आपण यावं पुढे. गतवर्षीच्या शिष्यवृत्ती धारकामधील पहिला क्रमांक दिव्या दत्ताराम राऊळ, टाळ्या वाजत राहून दिव्यासाठी. दिव्याचा सन्मान होतो. यानंतर पुढील सन्मान होतो द्वितीय क्रमांक अमृता विलास येडगे, 85.60%. मी विनंती करतो पुन्हा एकदा अविनाश वालावलकर सर आणि विकास पालव आपल्या शुभ हस्ते आपण सन्मानित करावं. अमृता विलास येडगे द्वितीय क्रमांक 85.60%. टाळ्या वाजत राहून द्या अमृतासाठी. अमृतासाठी सुद्धा प्रमाणपत्र, एक विशेष आठवण भेट आणि शालेय उपयोगी दप्तर आणि त्याचबरोबर उपयोगी असं किट देऊन अमृताचा सुद्धा सन्मान होतोय. या सगळ्या सन्मान मूर्तींना विनंती आपण स्टेजवरच थांबावं ग्रुप फोटोसाठी. यानंतर पुढील सन्मानासाठी मी विनंती करतो आमचे मार्गदर्शक, सल्लागार आणि यशस्वी उद्योजक प्रशांतजी गावडे आपल्या शुभ हस्ते आपण सन्मानित करावं. तिसरा क्रमांक तनुष्का शेखर राऊळ, 85.40%. तनुष्का शेखर राऊळ, प्रशांतजी गावडे यांच्या शुभ हस्ते हा सन्मान संपन्न होतोय. त्यांच्यासमवेत अनंत वालावलकर यांचा सन्मान लकी कांबळे यांच्या शुभ हस्ते होतोय. लकी उर्फ लक्ष्मण, आपल्याला विनंती आपल्या शुभ हस्ते आपण कुणाल गंगाराम कटकरे यांचा सन्मान संपन्न करावा. इयत्ता 10वी, गतवर्षीचे शिष्यवृत्तीधारक, यावर्षी 9वा क्रमांक 78.60%. यानंतर युट्यूबर ओंकार पालव, आपल्याला विनंती आपल्या शुभ हस्ते आपण पुढील सन्मान संपन्न करावा. शमिका सुधीर वराडकर, तालुका सावंतवाडी, इयत्ता 10वी मध्ये 77.40%.
आणि तन्मयी गोपाळ साईल, तालुका कुडाळ, 10वी, 69.7%. तिच्या वतीने तिची आई इथे येईल. तन्मयीच्या आईला विनंती आहे, तन्मयीची आई आपण स्टेजवर यावं. नंदिनी देसाई मॅडम, आपल्याला विनंती, आपल्या शुभ हस्ते आपण तन्मयीच्या आईकडे तन्मयीचा सन्मान वितरित करावा. इयत्ता 10वी मध्ये 69.7% मिळवून गतवर्षीच्या शिष्यवृत्ती धारकांमध्ये जी 13व्या क्रमांकावर राहिली तन्मयी गोपाळ साईल, तिचा सन्मान होतोय. धन्यवाद. आणि यानंतर हे सगळे विद्यार्थी ज्यांची आता आम्ही सन्मान करून त्यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या, त्या सगळ्या विद्यार्थ्यांना विनंती, आपण स्टेज गुडघ्यांवर बसावं आणि मान्यवरांसोबत आपला सर्वांचा आपण एक आम्हाला फोटो द्यावा, जो फोटो भविष्यामध्ये आम्हाला जास्त ताकद देईल, स्फूर्ती देईल, ऊर्जा देईल. कारण आमचे हे बंद
चला पाठीमागे जाऊ बाया.
हाताने आणि स्वतःच्या बुद्धीने आपल्यापर्यंत खेचून आणलाय. एक सुंदर वाक्य आहे, प्रयत्न असे करा की यश धिंगाणा घालत तुमच्यापर्यंत आलं पाहिजे. आणि हे यशस्वी विद्यार्थी दिसत आहेत. सर्व विद्यार्थ्यांना विनंती, आपण पुन्हा एकदा सभागृहामध्ये आसनस्थ व्हावं आणि मान्यवरांना मी विनंती करतो, आपण सर्वांनी पुन्हा एकदा स्थानापन्न व्हावं. बागवे आपण यावं, रांगेत घ्या, लवकर लवकर चला.
सर बॅग आणि एकत्र द्या, बॅग पण द्या एकत्र.
कार्तिक सुधीर वराडकर, दिशा दत्ताराम राऊत, पांडुरंग उमेश आरेकर. यानंतर विकासजी पालव आपल्याला विनंती, आपण आदित्य विनायक तेजम यांचा सन्मान करावा. दिशा दत्ताराम राऊळ, पांडुरंग उमेश आरेकर, जया महेंद्र पालव, रामचंद्र नंदकिशोर पावसकर, श्रुती सतीश राणे, प्रियांका गंगाराम पटकरे, रवी तानाजी चव्हाण, अनिरुद्ध एकनाथ फुटक, आदित्य अशोक विटेकर, ओंकार अमित चव्हाण, किरण रामचंद्र शेळके. आपण राहा. ज्यांनी आपली शिष्यवृत्ती घेतली त्यांनी सुद्धा इथेच थांबा, सगळ्यांचा ग्रुप फोटो होईल. विकासजी पालव यांच्या शुभ हस्ते आदित्य विनायक तेजमचा सन्मान होतोय.
खूप स्वस्त परवडतं आपल्याला, काहीतरी कटिंग बिटिंग करून 35 रुपयाला मिळतं आपल्याला.
अनिल पाटील आपण या स्टेजवर. आणि इयत्ता 9वीच्या विद्यार्थ्यांसाठी काय आहे बघा, 200 पेजेस फुलस्केप, 1 डझन वह्या आहेत आणि
हा काय काय ते
ग्राफ सुद्धा आहे.
पूर्ण 20 रुपये
त्याचबरोबर एक सुंदर वॉटर बॉटल आहे, 100 पेजेस वह्या सुद्धा आहेत.
ऍक्च्युली परवडतं आपल्याला 20 रुपये आपल्याला.
आपल्या तुला लेस आणि हे कितीला जाते लेस?
आणि इयत्ता 9वीसाठी एक सुंदर स्कूल बॅग सुद्धा आहे, एक्झाम पॅड सुद्धा आहे. इयत्ता 9वीच्या किट मध्ये एवढ्या सगळ्या अजून सुद्धा काहीतरी वस्तू असतील त्यामध्ये, अजून बऱ्याच वस्तू आहेत ज्या देऊन आम्ही 9वीच्या विद्यार्थ्यांचा सन्मान करतोय.
लेस आणि होल्डर. हा हा चालेल.
आणि प्रत्येक वर्षासाठी वेगवेगळ्या वस्तू आहेत, त्या त्या उपयोगी वस्तू आहेत.
पॅड आहे, कलर आहे,
अगदी जादूच्या पिशवीसारख्या वस्तू त्याच्यातून एक एक बाहेर येत आहेत. कंपास बॉक्स आहे, पेन्सिलचा सेट आहे, स्केल आहे, पेन सेट आहे, पेन्सिलचा सेट आहे, स्कूल बॅग आहेत, वह्या आहेत, 100 पेजेस आहेत, 200 पेजेस आहेत, ग्राफ बुक आहे, प्रमाणपत्र. सगळ्या किटचा एकदा ग्रुप फोटो होईल. तत्पूर्वी सगळे विद्यार्थी या, आताचे सगळे विद्यार्थी या, समोर बसा सगळे आपापले बॅग घेऊन. सगळे इयत्ता 9वीचे विद्यार्थी. अजून 2 विद्यार्थी आले, अनिरुद्ध फुटक आणि आदित्य विटेकर. अनिरुद्ध फुटक,
ए पुढे आहे ना बाळांनो, या बाजूला आहे.
सचिन शिंदे आपण या पुढे. सचिन शिंदे यांच्या शुभ हस्ते अनिरुद्ध फुटक
ए दादा इकडे, दादा इकडे. दे दे ये तू दे.
यांचा सन्मान सचिनच्या शुभ हस्ते होतोय. आणि आदित्य विटेकर यांचा सन्मान.
ये बस इथे, ये बाबू बस. याचा कर प्रशांत.
सिंधुदुर्गचं मी धन्यवाद मानतो की त्यांनी या ठिकाणी येऊन आज आम्हाला आमंत्रित केलेलं आहे. मुळात जर तुम्ही फेसबुक, युट्यूबच्या माध्यमातून बघितलं तर अनेक ग्रुप आपल्या फेसबुकवर आहेत, पण मी पहिल्यांदाच पाहिलं की माझा सिंधुदुर्ग सारखा जो ग्रुप एक 2010 साली ज्या ग्रुपची स्थापना झाली आणि या ग्रुपच्या माध्यमातून हे सामाजिक कार्य घडतंय, यासाठी एकदा जोरदार टाळ्या या ग्रुपसाठी झालेला आहे.
9.
मी विद्यार्थ्यांना देखील विनंती करतो की आज तुम्हाला ही शिष्यवृत्ती मिळते आहे, पण पुढे जाऊन भविष्यामध्ये तुम्ही देखील मोठे व्हा, व्यावसायिक व्हा, चांगल्या पदावर नोकरीसाठी जा आणि आपण कुठेतरी पुन्हा एकदा समाजाचं देणं लागतो. या लोकांनी जी आपल्याला मदत केली आहे त्या मदतीची परतफेड आपल्याला सर्वांना करायची आहे, त्याचं भान आपण ठेवायचं आहे. मी पालव सरांना विनंती करतो की पुढच्या वेळेला आम्हाला व्यासपीठावर बोलू नका, तर तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करण्यासाठी बोलवा. नक्कीच आम्ही आणि जी काय मदत मालवणी लाईव्ह युट्यूब चॅनलकडनं लागेल निश्चित करा. तुम्हाला संपूर्ण आपल्या माझा सिंधुदुर्गच्या टीमला, मालवणी लाईव्ह परिवाराला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
पहिले तर उपस्थित सर्व मान्यवर, मुलं, पालक सगळ्यांचे आभार व्यक्त करतो की आम्हाला या मोठ्या कार्यक्रमात एक सहभागी होण्याची संधी निर्माण करून दिलात. त्याचप्रमाणे माझा सिंधुदुर्ग विकास संस्था गेल्या आता 2010 पासून कार्यरत आहे आणि मी पहिल्यांदाच इथे आता अटेंड करतोय. पण खरोखरच जे साहित्य मुलांसाठी वाटप केलं जातंय ते मुलं त्या साहित्याला सार्थकी ठरत आहेत हे आपल्याला दिसतंय, कारण मुलांची टक्केवारी आपण पाहू शकताय. अतिशय उत्तम कामगिरी करत आहेत मुलं आणि यापुढे सुद्धा करतील नक्कीच. आणि ज्याप्रमाणे सांगितले लकी दादांनी की आम्ही आमच्या मार्फत, सोशल मीडिया मार्फत जे काय होईल नक्कीच तुमच्यासाठी करण्याचा प्रयत्न करू. आणि बाकी आम्ही लकी दादांकडनं शिकतो, युट्यूब वगैरे काही पण असू दे. तर जसं की बोललेत सर, दादन सर, नक्कीच तुम्हाला पुढे भविष्यात इथे या व्यासपीठावर यामधील सुद्धा विद्यार्थी दिसतील. तसेच विकास सरांचे सुद्धा खूप खूप आभार, आम्हाला या कार्यक्रमासाठी उपस्थिती निर्माण करून दिला संधी आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
करून त्यानंतर काही जण घरी गेले, काही जण इथेच राहिले आणि त्यामुळे हा सगळा सोहळा इथे होऊ शकला. गेली 5 वर्ष या शिष्यवृत्ती सोहळ्याच्या निमित्तानं या सगळ्यांची आपण मेहनत घेतोय आणि या सगळ्या कार्यकर्त्यांची इच्छा असते की कार्यक्रम व्यवस्थित पार पडावा, कोणीही आमचं नाव घेऊ नये, पण आयोजक म्हणून किंवा निवेदक म्हणून आमची जबाबदारी असते की या हातांची ओळख या सगळ्या विद्यार्थ्यांना करून द्यावी. तर या कार्यक्रमाच्या निमित्तानं अशा काही कार्यकर्त्यांचा सन्मान होतोय. मी विनंती करतो अविनाश वालावलकर सर, आपल्या शुभ हस्ते आपण सन्मानित करावं आमच्या कार्यकर्त्यांना. आणि यामध्ये सर्वप्रथम येत आहेत आमचे खजिनदार सुधीर गावडे. ज्या कार्यकर्त्यांचा सन्मान होतोय त्यांना सर्वांना विनंती, आपण सर्वांनी वेगात यावं. आमचे अचूक खजिनदार, प्रत्येक पै पैचा हिशोब त्यांनी राखलाय. टाळ्या वाजवूया सुधीर गावडे यांच्यासाठी. अविनाश वालावलकर सर यांच्या शुभ हस्ते खजिनदार सुधीर गावडे. यानंतर पांडुरंग पालव, आयोजन समितीचा हा खंदावीर पांडुरंग पालव यांचा सन्मान होतो अविनाश वालावलकर सर यांच्या शुभ हस्ते. त्यानंतर स्वप्नील तेली, आपण सज्ज राहावं. पांडू पालव, आमचे मित्रवर्य दशावताराचे चाहते पांडुरंग पालव यांचा सन्मान. त्यानंतर स्वप्नील तेली, आमचे आणखी एक मित्रवर्य, माझा सिंधुदुर्ग विकास संस्थेचे खंदेवीर स्वप्नील तेली यांचा सुद्धा सन्मान होतो अविनाश वालावलकर सर यांच्या शुभ हस्ते. त्याचप्रमाणे शिष्यवृत्तीचं सगळं नियोजन सांभाळणाऱ्या नियोजन समितीच्या प्रमुख तेजल नागवेकर मॅडम यांचा सन्मान अविनाश वालावलकर सर यांच्या शुभ हस्ते. तेजल नागवेकर मॅडम, आपले मनपूर्वक आभार, कारण शिष्यवृत्ती शेकडो विद्यार्थ्यांची वितरित करताना होणारी तारांबळ तुमच्यामुळे वाचते आणि सगळं सुरळीत पार पडतं. यानंतर प्रशांत दुखंडे यांचा सन्मान अविनाश वालावलकर सर यांच्या शुभ हस्ते. प्रशांत दुखंडे, आपण येऊन आपल्या सन्मानाचा स्वीकार करावा. प्रशांत दुखंडे यांचा सन्मान प्राध्यापक अविनाश वालावलकर सर यांच्या शुभ हस्ते. धन्यवाद वालावलकर सर, आपले आभार. यानंतर प्रशांतजी गावडे, यशस्वी उद्योजक, आपल्या शुभ हस्ते आपण पुढील सन्मान संपन्न करावे. स्वप्नील पालव यांचा सन्मान होतोय. स्वप्नील पालव, संदीप साईल, उदय परब, मंदार पारकर, ओंकार कुबल, अभि केरवडेकर, सचिन शिंदे, विशाल वालावलकर, कृष्णा कदम, आबा भोजने, अनिल पाटील, सागर राणे, सुरेश वारंग, गणेश पडगावकर, सुगंधा साईल, हेमंत मोरकर. सिंधुदुर्ग विकास संस्था आयोजित शालेय शिष्यवृत्ती सोहळा 2025 संपन्न झाला.
आता इथं सगळं झालं आणि आपण काय म्हणजे मी जिचो एकदम मनापासून फॅन आहे ती बघा आई या साईडने जरा, हे बघा ओमकारची आई, सगळ्यात मी हिचो फॅन आहे ओमकारपेक्षा पण, कारण काय आईचं प्रेम म्हणजे ना सांगू शकत नाही शब्दात, कारण काय माका हिच्याकडे बघून ना असं वाटतं ना आई माझी प्रत्यक्ष हिच्यासारखीच असेल, पण हे एवढे भावूक व्हिडिओत होता ना काय सांगूच नाही, पण एवढा प्रेम मी नक्कीच आज माका भेटली आहे खरोखर. रस्त्यान जाताना पण मी खूपदा बघलंय का आणि आता बघून पण माझं मन समाधान आहे. पण एका भेटासाठी आम्ही नक्कीच जातलो, उद्या येतलो आम्ही नक्की.
चला चला नक्कीच.
आणि आमच्यासाठी स्पेशल काय बनवतलं, कारण
चिकन रोजच. <laughs>
दादा पण ते फोटो काढता. सगळ्यांका भेटान एकदम बरं वाटलं. मंडळी या सगळ्या कार्यक्रमात बादल दादा खास होतो, म्हणजे कारण का मालवणी भाषेचा आवाज होतो आणि मी काय एकदम फेमस युट्यूबर नाही की दादान माझी तारीफ केली, मी माझ्या फ्रेंडने बोलवले आणि म्हणून मी इले चॅनल चालू केल्याने मला 2च महिने झाले असतले साधारण. आणि दादा असा या सगळ्या मुलांचं हास्य बघून जा दप्तर वाटप करी होते, वय वाटप करी होते, म्हणजे पूर्ण किट दिल्या त्यांका, त्यांच्या तोंडावरचं हास्य बघून एकदम मनाक समाधान होता. कारण काय उपक्रम ज्यांचे आई बाबा नाहीत, निराधार आहेत, अपंग आहेत, त्यांच्याकडनं काय भेटणार नाही असं त्यांच्या मनाक वाटतं, पण ही जी संस्था असा ना ती त्यांच्या मनाक आनंद निर्माण करून देता. आणि बादल दादांचं सगळं सांगले ना तर त्याच्याकडनंच ऐकाया, तुका कसं वाटलं या सगळ्या मुलांकडनं बघून, त्यांच्या चेहऱ्यावरला हास्य बघून?
हे खरंच समाधानाची गोष्ट आहे, कारण माझा सिंधुदुर्ग विकास संस्थेच्या माध्यमातून गेली 5 वर्ष शिष्यवृत्ती सोहळा आयोजित केला जाता आणि तसा बघितलंच ना तर शिष्यवृत्ती सोहळा प्रत्येक गावागावात होता, पण त्या ठिकाणचं स्वरूप आणि हैला स्वरूप वेगळं असतं.
हो
म्हणजे प्रत्येक गावात तालुक्यात जे शिष्यवृत्ती सोहळे होतात त्याका फक्त क्रायटेरिया असता मार्कांचो, मार्क मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची कॅटेगरी निवडून त्यानुसार शिष्यवृत्ती दिली जाता.
हो हा मार्कांच
पण माझा सिंधुदुर्ग विकास संस्थेचा कौतुक अशासाठी असा, अगदी वैभववाडीपासून दोडामार्गपर्यंत म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून विद्यार्थी निवडले जातात, ज्यांच्यावर मातृछत्र नाही असा, पितृछत्र नाही असा किंवा जे दिव्यांग असत, आणि असे विद्यार्थी निवडून त्यांना शिष्यवृत्तीचं वाटप केलं जातं.
हो
शिष्यवृत्ती देताना सुद्धा अगदी पहिलीपासून 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना काय लागतला त्यांच्यासाठी दप्तर, स्कूल बॅग ही कॉमन आहे, पण त्या प्रत्येकाच्या बॅगेत त्यांना त्या त्या वर्षात लागणारे उपयोगी वस्तू दिले जातात. आणि सातत्याने हे उपक्रम चालू आहे. पहिल्यांदा पहिल्या वर्षी 25 ते 36 विद्यार्थ्यांचं शिष्यवृत्ती देऊन सन्मान केलो, दुसऱ्या वर्षी साधारण 50 ते 60, तिसऱ्या वर्षी 100, चौथ्या वर्षी गेल्या वर्षी 112 आणि यावर्षी 134. म्हणजे ह्यो आलेख चढत्या क्रमाने असा.
वाढतं.
आणि ही गोष्ट माझा सिंधुदुर्ग विकास संस्थेचे अध्यक्ष विकास पालव, त्यांचे सगळे शिलेदार यांनी गेली 5 वर्ष या शिवधनुष्य पेलला उचलून धरला. खरोखरच त्यांचा सगळ्यांचा कौतुक असा. माका हयसर बोलवतात ह्या खरोखर त्यांचा मोठेपण असा, कारण वर्षभर आम्ही सगळा करतो, पण अशा कार्यक्रमात येणं आणि ह्या मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघणं ही खरोखरच अभिमानाची गोष्ट.
हो असं
विकासजी पालव आणि माझा सिंधुदुर्ग विकास संस्थेच्या सगळ्या सदस्यांचे मनपूर्वक आभार असतात. आणि 2 महिने जरी झाले तरी माका खात्री असा येणाऱ्या कालावधीत तुझं यूट्यूब चॅनलसुद्धा जगाच्या कानाकोपऱ्यात पोचतलो. असेच आमचे सगळे बारीक सारीक गोष्टी, मालवणी गोष्टी, मालवणी मुलखातल्या गोष्टी तुझ्या चॅनलवरसून जगात तू दाखवचे, त्यासाठी तुका शुभेच्छा.
मंडळी पूर्ण कार्यक्रम झालो. माझा सिंधुदुर्ग विकास संस्था यांचो विकास संस्था याच्यातच विकास असा आणि पुढे आपणाक तर भरपूर विकास बघू भेटतलो. आणि या सगळ्या पालका म्हणजे मुला पण इल्ली आणि त्याच्यासोबत पालक पण इल्ले आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य दादा कसा वाटला, कारण काय सगळा ह्या त्याच्यामुळे घडला. कारण काय त्याचा जो ग्रुप होतो 2010 साली चालू केलेला आहे. मी पॉडकास्टला पण त्याचं बघलंय, ऐकलंय पण बराचसं, पण त्याच्याकडनं मी प्रत्यक्षात एका भेटते तर ते एका बघूया कसा वाटतं. असं हास्य महत्वाचा होता, कारण काय जी मुला ना लहान येत होती स्टेजवर त्यांच्या चेहऱ्यावरची जी स्माईल होती ना ती दादा कशी वाटली ती बघूया दादाकडनं ऐका.
नक्कीच. म्हणजे आम्ही 2019पासनं आम्ही हा उपक्रम चालू केला, मालवणी बोललो, आणि हा आमचा 5वं वर्ष असा उपक्रमाचा, माझा सिंधुदुर्ग शालेय शिष्यवृत्ती.
मालवणीत बोलला त्याच्या
आणि म्हाका सांगाक आवडात की उपक्रम आमी सातत्यपूर्वक करतो, म्हणजे असं नाही की एक वर्ष केलो आणि नंतर आम्ही तो उपक्रम काहीतरी बंद पडलो. एक कोरोनाचा एक वर्ष सोडला तर आम्ही सातत्याने 5 वर्ष उपक्रम चालू आहे. आणि सगळ्यात मोठा म्हणजे आनंद वाटता तो ह्याच गोष्टीचो की जसं आता तू बोललं की त्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य, समाधान, पालकांच्या डोळ्यातला समाधान असतं किंवा ते त्यांचे चेहऱ्यावरचे भावना असतात, त्या बघूनच एक कळतं की आमची मदत खरोखरच चांगल्या
चांगल्या कार्य करणार.
मुलांसाठी किंवा चांगल्या ठिकाणी आमची मदत पोचता, ह्याच आमकां समाधान असता. आणि मगाशी जसं मी बोललो की ह्या वर्षी आमची 10वीची जी 14 मुलं होती त्या मुलांनी सगळ्यांनी 80%पेक्षा जास्त मार्क मिळवले. म्हणजे अशी मुलं की ज्यांका शिक्षणासाठी थोडे सवलती कमी असत किंवा त्यांच्या घरी कोण, आता आपली सगळीच मुलं अशी असतात की वडील नाही आहेत किंवा वडील अपंग आहेत किंवा आजारी आहेत, अशी मुलं आहेत, पण ती गुणवान मुलं म्हणजे अतिशय विद्वान अशी मुलं असतात ती त्यांना आम्ही निवडतो.
हो
आणि त्या सगळ्या मुलांनी 80%पेक्षा जास्त मार्क मिळवले 10वीत.
हो
ही खूप मनात समाधान देणारी गोष्ट होती जेव्हा आम्ही रिझल्ट बघितला तेव्हा. कारण ह्या मुलांकडनं असं रिस्पॉन्स किंवा हे एवढे मार्क बघणं ह्या खूप चांगला होता. म्हणजे तेव्हा माका तर खूप समाधान वाटलं तेव्हा की त्यांचे मार्क बघून की आपली मदत जी असा ती योग्य ठिकाणी पोहोचता आणि मुला ती चांगल्या प्रकारे त्याचा उपयोग करतात आणि अशी आपली गुणवत्ता दाखवतात. ह्याच आमच्यासाठी समाधान असता.
हो सगळी परमेश्वराची कृपा आणि परमेश्वर असाच संस्थेक असाच यश देवो हीच आमची इथं सगळ्या देवांकडे प्रार्थना असा.
बाकी काय. <laughs>
खास करून दादाची ही मुलाखत माझ्यासाठी पहिली असा आणि मी ह्या कार्यक्रमाक ह्या पहिल्यांदाच इलय.
तर माका पण खूप भारी वाटलं आणि माझ्याकडनं जी मदत होईल ती मी नक्कीच पुढच्या वर्षी नक्कीच प्रयत्न करून जी काय होईल ती मुलांसाठी नक्कीच देऊ, या उद्देश हा माझो. माझ्या चॅनलचा पण हेच उद्देश असा, मी पण मुलांची पण मदत करीन सोबत सगळ्या गावाच्या, आणि खास करून माका जी स्वप्नील पालवान हे बोलवले ना त्याच्यासाठी तर त्याचे मनापूर्वक आभार. कारण का ह्या कार्यक्रमात असं येऊन ना मन भरल्यासारखे वाटतं, सगळ्यांचे चेहरे आनंद बघून. कारण का लहान लहान मुलं पण ना एकदम त्यांच्याकडे बघून असं वाटतं ना काय विचारूकच नको. आणि मेन म्हणजे माझी कॉन्फिडन्स लेवल कमी झाली, कारण की एवढ्या माणसात मी तर पहिल्यांदा येईल. तर दादा खूप शुभेच्छा असत पुढच्या वाटचाली.
तुझे पण मनापासून आभार, तू आणि आणखी आमचे सगळे युट्यूबर मित्रमंडळी इलेले, तुमचे पण आभार की वेळात वेळ काढून तुम्ही इलात आणि हो कार्यक्रम मी शूट केला होता सगळं आणि तो लोकांपर्यंत जातलो.
हो
ही ह्याचा माका पण चांगला वाटता की तुमची आमका मदत होता लोकांपर्यंत पोचाक, मुलांपर्यंत पोचाक आणि आपण एकत्र मिळून काम करू आणि अधिक चांगल्या प्रकारे पुढच्या वर्षी परत काम करू.
हो हो.
धन्यवाद.
ते सगळं कार्यक्रम व्यवस्थित पार पडलो आणि मुलं तर आत्ताच जेवून गेली आहेत सगळी, कारण का मी वरती बिझी होते आणि ह्या साईडीक पूर्ण जेवणाची व्यवस्था केलेली होती खाली हॉलमध्ये. आणि बरीचशी जेवतात आपले जे संस्थेचे सगळे मेंबर आहेत ते सगळेजण जेवतात. आजचा पूर्ण दिवस यांच्यासोबत मस्त गेलो. आणि मंडळी आजचा कार्यक्रम तर खूप भारी होतो आणि माझ्या मनात तर खूप समाधान वाटलं आणि सोबत ह्यांना माका बोलवले आणि खास करून तो माझो एकदम फ्रेंड आहे जीवलग असो. तर तुमका जर व्हिडिओ आवडलो असत आणि आमच्या या मुलांका मदत करूची असत तर संस्थेत आमच्या नक्की सहभागी व्हा म्हणजे ह्यांच्या, आणि मी पण आता ह्यांका जॉईन होत आहे, तर तुम्ही पण आर्थिक मदत करू शकताय. मदत जर करूची असत तर खाली कॉन्टॅक्ट नंबर दिलेलो आहे त्यावर नक्की संपर्क करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओत.